यावल तहसील कार्यालय येथे आज सत्तावीस नोव्हेंबर हा बालविवाह मुक्त भारत हा दिवस केंद्र सरकार व राज्य सरकारच्या आदेशाने जागतिक दिवस जाहीर करण्यात आहे. त्या अनुषंगाने बालविवाह प्रतिज्ञा घेण्यात आली. कार्यक्रमाला तहसीलदार श्रीमती मोहनमाला नाझीरकर, बी पाटील, सर्व कर्मचारी, यावल कोर्ट तालुका विधी सेवा समितीचे सदस्य श्री वरुडकर सर, श्री अजय बडे सर, फेगडे सर व बालविवाह मुक्त भारत आधार बहुउद्देशीय संस्थेचे यावल तालुका कोऑर्डिनेटर अशोक तायडे यांनी मार्गदर्शन केले व प्रतिज्ञा शशिकांत वरुडकर यांनी घेतली, तर आभार अजय बडे यांनी मानले.
आणि सरकारी विभागाला देईल. प्रत्येक मूल हे शिक्षित आणि सुरक्षित राहावे यासाठी मी आवाज उठवीन व भारत बालविवाह मुक्त होण्यासाठी मी सदैव प्रयत्न करेन. धन्यवाद. ही छोटीशी शपथ होती. मॅडमांनी आपल्याला वेळ दिला त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. आपल्या सर्वांचेही आभार.